इचलकरंजीहून कर्नाटककडे जाणाऱ्या पंचगंगा नदी रस्त्यावर पाणी आल्याने इचलकरंजीचा कर्नाटकशी संपर्क तुटला आहे. सोमवारी रात्री 12 वाजल्यापासून हा रस्ता प्रशासनाच्या वतीने वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. सुमारे 20 कर्मचारी महानगरपालिकेने या ठिकाणी तैनात केले आहेत. बोरगाव, बेडक्याळ, मानकापूर या कर्नाटकातील गावाबरोबरच रांगोळी, रेंदाळ, हुपरी या गावातील मोठ्या प्रमाणातील लोक कामानिमित्त इचलकरंजीकडे येत असतात. गेल्या काही महिन्यांपासून नदी रस्त्यावरील जुन्या यशोदा पुलाजवळील पाणी प्रवाहित होण्यासाठी घातलेले पाईप काढून त्या ठिकाणी लहान पूल बांधण्याचे काम सुरू आहे. या पुलाचे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण होऊ शकले नाही. पुलाचे काम सुरू असल्याने शेजारी नवीन रस्ता काढून वाहतूक सुरू ठेवण्यात आली होती. मात्र या लहान रस्त्यावरच रात्री पाणी आल्याने खबरदारीचा उपाय म्हणून हा रस्ता बंद करण्यात आला आहे. कर्नाटककडे जाणारा हा एकमेव मार्ग आहे. हा रस्ता बंद झाल्याने या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे कर्नाटकबरोबरच महाराष्ट्रातील काही गावांचा इचलकरंजी शहराशी संपर्क तुटला आहे. ICH 09साठी विक्रम खांडेकर.